जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
जवान संदीप घोडेकर यांच्यावर शोकाकुल वातावरणात आणि शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. संगमनेरचे भूमिपुत्र सी आर पी एफमध्ये दिल्ली येथे कार्यरत असलेले वीर जवान संदीप किसन घोडेकर देशासाठी कार्य करताना शहीद झाले. संगमनेर येथे त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात आणि शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करत श्रद्धांजली वाहिली. जवान संदीप घोडेकर यांनी नक्षलग्रस्त भाग छत्तीसगडसारख्या ठिकाणी अनेक वर्षे सेवा दिली. संगमनेरच्या या वीरसुपुत्राला साश्रू नयनांनी अखेरचा निरोप देण्यात आला. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आमचे लाडके भाचे संदीप भाऊ अगदी त्यांना वीरमरण आलेले. अगदी आमची बहीण म्हणजे परिगा अतिशय काबड कष्ट केले. अतिशय तिला मालपाण्यामध्ये रात्रंदिवस काम करून दोन्ही मुलं शिकवले आणि संदीप भाऊला जेव्हा जेव्हा अडचण येऊन आमच्या आमच्या बहिणींना परिगांना अतिशय कष्ट करून आदर्श कुटुंब घडवलं आणि या परिगांना तो मुलगा अगदी देशाच्या सेवेसाठी पाठवला अगदी आनंदामध्ये. त्या टायमाला आमची संदीप भाऊची आम्हाला खरोखर बातमी कळली. आमच्या सर्व शिंदे कुटुंबांना अक्षरशः अतिशय वाईट वाटलं आणि आमच्या माळेगाव हवेलीच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी संदीप भाऊला श्रद्धांजली अर्पण करतो. भारत माता की.
कालचा दुर्दैवी दिवस. सकाळी मी सहा वाजता उठला असताना ज्ञानेश्वर करपेचा फोन आला, क- संदीप घोडेकरबद्दल काही समजलं का? पण मला म्हणजे त्यांच्या भावाचा फोन आला, सिरियस आहे. त्यांची मिसेस, संदीप घोडेकरची मिसेस माझ्याकडे कामाला आहे, वर्षा. म्हटलो मला काही माहीत नाही अजून, पण तिचा जर काही पाहतो मी, चौकशी करतो. आणि पंधरा मिनिटांनीच वर्षाचा फोन मला आला. त्यावेळेस माझ्या डोक्यात पाल सुटली की काहीतरी बरं वाईट झालेलं आहे. आणि वर्षाने हे उत्तर तर सांगितलं, काका का हे आता आपल्यात नाही राहिले, त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मनाला धक्का बसवला बसला. पंधरा वीस दिवसापैकीच संदीप भाऊ संगमनेरला आले होते. त्यावेळेस त्यानिमित्ताने वर्षा आमच्याकडे कामाला, पहिलीपासून संदीप भाऊची ओळख. त्यावेळेस त्यांनी दुकानाला भेट दिली, सर्व समवेत फोटो काढले, त्यांचा आम्ही यथायोग्य सत्कार केला. व त्यांच्यानंतर मर्चंट बँकेत त्यांचं काही काम होतं, त्यामुळे मी कामानिमित्त मर्चंट बँकेत त्यांना घेऊन गेलो. साहेबांची गाठ घेतली, त्यांच्या कामाची कल्पना दिली आणि त्याच्यानंतर त्यांचा फोटो सेक्शन करून मर्चंट बँकेतर्फे सत्कार केला. त्यावेळेस मी आमचे कुलकर्णी साहेब आहेत, त्यांना सांगितलं त्यांची जी मोठी पोस्ट आहे आय बीची ती तिथं टाका. पण संदीप भाऊनी अडवलं का हे आमचं एक प्रोटोकॉल असतो का अशी मोठी पोस्ट जी असती ती फार सिक्रेट राहती, तर असं काही तिथे टाकू नका, फक्त फोटो पाठवा, तुम्हाला कुठं पाठवायचा, पण बाकी माझी पोस्ट टाकू नका. म्हणजे ही सीबीआयपेक्षा वरची पोस्ट असती सीबी.
आय बीची दुःख होतं. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या मित्रपरिवारांना ही इच्छाशक्ती देवो सहन करण्याची, दुःख पेलवण्याची. मी संगमनेर भारतीय जनता पार्टी, संगमनेर व्यापारी असोसिएशन, संगमनेर मर्चंट बँक व पडताळणी परिवारातर्फे त्यांना भारत भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो.
दुःखित अंतकरणातून माझे बंधू भागो भगिनी, संदीप भैया भाऊ आपल्यातनं गेला ऐकल्यानंतर ही दुःखद बातमी. आमच्या केसरकर कुटुंबामध्ये तो लहानसा मोठा झाला. आमचं केसरकर हेल्थ क्लब चालू झालं त्यावेळेस त्याचा पहिला मेंबर आमचा असेल तर संदीप भाऊ असेल. आणि या हेल्थ क्लबची सगळी जबाबदारी आज दोन हजार वीसमध्ये संदीप भाऊ मोठ्या हक्काने तो ही अकॅडमी हँडल करत होता. हा गेल्याने आज आमच्यावर, त्यांच्या कुटुंबावर जी शोककळा पसरली त्यामध्ये केसरकर कुटुंबीय, आमचा शिवसेना पक्ष तसेच मल्हारी मार्तंड खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो.
संदीप भाऊ यांच्या अंत्यविधीच्या निमित्ताने दुःखित अंतकरणाने उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर संदीप हा अकरावी बारावीचा आमचा बॅचमेट. संदीपने बारावी केल्यानंतर काही कामाला सुरुवात केली आणि अकॅडमी जॉईन करून तो अगदी कमी वयामध्ये याच्यामध्ये भरती झाला आणि आपल्या कुटुंबाची सगळी धुरा खांद्यावर घेऊन सक्षमपणे संदीप आत्तापर्यंत ती पार पाडत राहिला. हे करत असताना खऱ्या अर्थानं संदीपचा जर रुबाब बघितला, त्याच्या त्या सगळी चेहरापट्टी, त्याच्या त्या मिशा, त्याचा हे कट, तो डोळ्यासमोरून त्याचा चेहरा जात नाही. खरं तर आमचा सर्व मित्र परिवार, सगळे क्लासमेट, बॅचमेट या ठिकाणी उपस्थित आहेत. संदीप अतिशय सुस्वभावी होता. मी माझ्या वलवे परिवाराच्या वतीने, आमच्या सगळे सगळ्या दोन हजार चार पाचच्या बारावीच्या बॅचच्या वतीने मी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आमचे नेते पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने मी संदीपला भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
मेजर संदीप घोडेकर यांचं दिल्ली येथे दुःखद असं निधन झालं. जवळजवळ सोळा वर्षाची देशसेवा त्यांनी केली आणि ह्या देशसेवा करत असताना त्यांनी खूप मोठा मित्रपरिवार हा जमवला. कायम त्यांचं मार्गदर्शन या तरुण मुलांना मुलांना राहिलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मुलांनी भारतीय सेनेमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांनी परीक्षा देऊन ते भरती झाले. असे अनेक मुलं आज इथं भेटले. राहुल पुजारी त्यातलाच एक. आणि त्यांनी सांगितलं की ते कायम आम्हाला मार्गदर्शन होत होतं आणि आम्ही अनेक मुलं त्याच्या मार्गदर्शनामुळं भारतीय सेनेमध्ये भरती झालो. वेगवेगळ्या बी एस एफ असेल, सी आर पी एफ असेल, एस आर पी एफ असेल आणि सेनेत ते भरती झाले. आणि देशसेवा करत असताना आपल्या त्या गावाबरोबर त्यांचा कायम संबंध राहिला. ते आल्यानंतर कायम सर्वांना भेटत होते. तांबे परिवार, थोरात परिवार यांच्याबरोबर कायम घनिष्ठ संबंध त्यांचे राहिले आणि प्रत्येक वेळेस आल्यानंतर ते भेटायचे. अशा संदीप काल आपल्यातून गेला. त्याची स्मृती म्हणून एक कायमस्वरूपीचं स्मारक हे इथं व्हावं असं सर्वांचा आपला प्रयत्न राहिला पाहिजे, कारण अनेक तरुणांना त्या स्मारकातून नक्कीच प्रेरणा मिळून देशसेवेची प्रेरणाही मिळणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं तसेच लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
परंतु आईने सर्वांना लहानसं मोठं केलं. एकोणीसाव्या वर्षी हा सैन्यामध्ये दाखल झाला आणि आज त्याचं अडोतीसावं वर्ष चालू असतानाच अचानक तो या ठिकाणी शहीद झाला. अतिशय मोठी दुःखाची बाब आणि दुःखाची गोष्ट आपल्या संगमनेरकरांसाठी आहे. निश्चितपणे त्याचं शहीद होणं हे आपण सर्व आपल्या मनामध्ये कोरून ठेवू आणि आपल्या देशासाठी आपण सर्वजण सतत लढत राहू. मी माझे मोठे बंधू बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, संगमनेर शहरातील, संगमनेर तालुक्यातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
उपस्थित कालच्या संगमनेरचे वीर जवान संदीप घोडेकर कर्तव्यावर असताना दुःखद निधन झाले, शहीद झाले. भाऊ अधिवेशनाला असल्यामुळे मुंबई येथे काल सकाळी भाऊंना ज्ञानेश्वर करपेंचा फोन आला. तेव्हापासून दिल्ली येथे नातेवाईकात सतत संपर्कात होते. एक अडचण आली असता देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री मंत्री शिंदे साहेबांना कल्पना दिली असता त्यांनी सर्व सूत्रे हलवली. त्यांच्या दुःखात आमचा खताळ परिवार आपण सर्वच आहोत. तसेच मेजर संदीप घोडेकर यांना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील व आमच्या खताळ परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. भारत माता की जय.
आपला सर्व संगमनेर शहर आणि सर्व तालुका अत्यंत शोकाकुल झालेला आहे, दुःखाच्या सागरामध्ये बुडून गेलेला आहे. आपला एक भूमिपुत्र, आपला एक तरुण मित्र संदीप किसन घोडेकर यांचं देशाची सेवा करत असताना त्या ठिकाणी ते शहीद झाले. खूप मोठा धक्का निश्चितपणाने आपल्या सर्वांना झालेला आहे. सर्वांनी सांगितलं त्याप्रमाणे संदीप घोडेकर हे एक उमदे तरुण व्यक्तिमत्व होतं. सदैव ते यायचे, सर्वांना भेटायचे, असं एक उमदं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या परिवारासाठी तर तो आधारस्तंभ होता. लहानपणापासूनच त्यांनी, आता आपण ऐकलं की मालपाणी उद्योग समूहामध्ये काम केलं, त्यांची भगिनी काम करते, त्यांच्या सर्व म्हणजे मातोश्रींनी पण काम केलं. तर असं एक कष्टातून वर आलेलं हे कुटुंब आहे आणि त्यामुळे इतकं एक चांगलं कर्तव्य दक्ष आणि कर्तव्य कर्तबगार असं व्यक्तिमत्व आपल्यातून हरपलेलं आहे. संदीप घोडेकर यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. राज्याचे माजी महसूल मंत्री, आपल्या सर्वांचे नेते थोरात साहेब यांनाही या दुःख खूप झालेलं आहे. त्यांनी देखील बोलवून आम्हा सर्वांना सर्व सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांच्या वतीने मी संदीप घोडेकर, शहीद संदीप घोडेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.